Big boss marathi season 5ची चर्चा सध्या महाराष्ट्रभर चालू आहे. रितेश भाऊंचा धक्का लोकांमध्ये लोकप्रिय होत आहे. पण या Big boss शोची सुरुवात कोणी केली माहितीये का? भारतात Big boss शोची संकल्पना British TV reality show Big ब्रदरवर आधारित आहे. हा शो निर्माता जॉन डी मोल यांनी 1997 मध्ये तयार केला होता. जॉन डी मोलला एक TV reality show तयार करायचा होता जो प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय बनेल. इंग्रजी लेखक जॉर्ज ऑरवेल यांच्या कादंबरीतील एका पात्राने त्यांचे लक्ष वेधून घेतले होते. बीबी फेस्ट या कादंबरीतील पात्रासारखा राज्यकर्ता असेल तर खरे जग कसे असेल, असा प्रश्न त्यांना पडला. या विचारातून शोची रूपरेषा आखली गेली. 1984 जॉर्ज ऑरवेलने 1949 मध्ये लिहिलेली 1984 ही कादंबरी खूप लोकप्रिय झाली होती. आपल्या काळाच्या खूप पुढे असलेली कथा आणि विचार असलेल्या या कादंबरीत एक पात्र आहे ज्याचा स्वभाव हुकुमशहासारखा होता. त्याचे नाव होते बिग ब्रदर. जॉन डी मोलने त्याच्या शोची संकल्पना मांडताना या बिग ब्रदरला केंद्रस्थानी ठेवले, जो प्रत्येक स्पर्धकाच्या प्रत्येक गोष्टींवर लक्ष ठेवतो आणि काटेकोरपणे त्यांना टास्क देतो. 2000 मध्ये जेव्हा बिग ब्रदर शो चॅनल 4 वर प्रसारित झाला तेव्हा त्याचे रेटिंग गगनाला भिडले होते. भारतातील Big boss रियालिटी शोची निर्मिती एंडेमोल शाईन इंडियाने केली होती. बिग बॉसचा पहिला शो 2006 मध्ये सोनी टीव्हीवर प्रसारित झाला होता. त्यानंतर तो अर्शद वारसीने होस्ट केले होता. पहिल्या शोचा विजेता राहुल रॉय होता. यानंतर तो कलर्स टीव्हीवर शिफ्ट झाला. सलमान खानशिवाय अमिताभ बच्चन यांनीही हा शो होस्ट केला आहे. आज Big boss केवळ हिंदीतच नाही तर मराठी, कन्नड, बंगाली, तमिळ, तेलुगू आणि मल्याळम अशा अनेक भाषांमध्येही तितकाच लोकप्रिय आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.